तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे Pune Local Rider. आणि आज आपण खास ब्लॉग बनवण्याचा मुद्दा हा आहे की दादाचा बर्थडे आहे एक तारखेला, श्रीमान दादाचा. तर त्यासाठी एक सगळ्यांचा प्लॅन झाला आहे की नाही का तीस सेकंदपर्यंत एकाचा व्हिडिओ पाहिजे. तर आपण तीस सेकंदचा तर बनवू शकत नाही, जरा मोठा होईल. त्यासाठी आपण चांगलं लोकेशन बघून व्हिडिओ शूट करणार आहे आणि सेपरेट टाकणार आहे आपण आपलं. आणि दरवेळेस सारखं यावेळेस काय आम्ही म्हणजे जम जमलं नाही यावेळेस, झाडं वगैरे लावलं नाही का. तर बांधिलकी डे आहे ना त्या दिवशी मोठा प्लॅन असणार आहे. यावेळेस जरा जमलं नाही कारण का सगळ्यांचे प्रॉब्लेम चालू होते. पुण्यामधले जेवढे आहेत ना बांधिलकी फॅमिलीमधले, त्या सगळ्यांचे प्रॉब्लेम चालू आहेत, त्यामुळं आता काय जमलं नाही. पण बांधिलकी डे दिवशी सगळ्यात मोठा पुणेकरच करणार आहे बांधिलकी डे साजरा, त्यात काही विषय नाही आता. आणि अचानक भयानक औंधमधनं ब्लॉग चालू होते. औंधमधनं आपल्याला जायचं भोसरीला, एक माईक घ्यायचा आहे. माईक घेऊन पाचशे रुपयाचा माईक आहे, जास्त महाग नाही आहे. क्वालिटी वायरलेस आहे आणि त्याची क्वालिटी बघायला लागून तिथं जाऊन कशी आहे, कारण का आपल्या एका मित्राकडे आहे सेम तो माईक, तर त्यांनी मला सजेस्ट केलं तिथून घे. तो ब्लॉगिंगसाठी चांगला आहे, फक्त असं बाईक राईड वगैरे साठी चांगलं नाही असं वाटतंय मला, कारण का तो थांबल्या जागेवर आहे ना क्लिअर आवाज देतोय. रनिंगमध्ये कसा आवाज येतोय ते अजून टेस्ट नाही केला, तर आपण तिथे जाऊन बघू. जर का चांगला वाटलं तर घेऊ, नाही तर मग कॅन्सल, नाहीतर मग वायर वारलंच घेऊ. तो आपला सागर भाऊ नाही का बांधिलकी फॅमिलीमधला, पुण्यामध्येच राहतो, त्याच्याकडे जो आहे तो तो पण तीनशे ऐंशी रुपयाचा आहे ब्लॉग, सॉरी माईक. तर बघू.
भावांनो, फायनली मी बॅटरीचं जे आहे ते बॅटरी मॉडेल काढलाय आणि आता तुम्ही आवाजामध्ये फरक बघू शकता, एवढा मोठा डिफरन्स यायला लागला आवाजामध्ये. त्यामुळे मला स्टॉक माईक आवडतो, फक्त त्यामध्ये हवेचा आवाज जास्त जातो.
त्यामुळं वायरलेस घेतला तरी सेम प्रॉब्लेम राहणार आहे, त्यात काही वादच नाही. काही वर्षानंतर आपण आता कॅमेरा चेंज करायचं, आता करून लगेच नाही का, नको मला लगेच करायला. त्यामुळं काही वर्षानंतर आपण ट्राय करू चेंज करायचा कॅमेरा. नक्की नाही आहे, ट्राय करू बोललोय मी, त्यामुळे जास्त हे नका होऊ तुम्ही. काय ना आता भोसरीमध्ये पोहोचत नाही टाटा भोसरीच्या ब्रिजवर आहे आपण. इथून चार किलोमीटर राहिले ते शॉप, तिथं वायरलेस माईक भेटतो, बाकी काही विशेष नाही.
भाऊन भोसरीचा धबधबा बघा ब्रिजवरनं खाली कसा खाली पडतोय, कसला भारी धबधबा होता बाय. भिजायला पाहिजे ना तो, फक्त घाण पाणी होतं ते, स्वच्छ पाणी असं तर भिजलं असतं, कारण का ऑलरेडी भिजलंय बघा खाली, असे बूट घाण जातात. युटर्न घ्यायचा, युटर्न युटर्न घेऊन त्या साईडला आहे शॉप. हा इथं एकशे वीस मीटर ओनली. भावांनो माईक घेतलाय मी आता, आवाज कसा येतो ते सांगा बरं जरा. साडेपाचशे मध्ये काम पच्चीस माईक आहे, फक्त मला क्वालिटी कशी येते सांगा. आणि हा भोसरीचा बस स्टॉप आहे, बस स्टॉपच्या लेफ्ट साईडला हे बघा सॅमसंग एक आहे, सॅमसंगचं मोबाईल शॉप, तिथून घेतलाय मी साडेपाचशे रुपयाला. तर आवाज कसा येतो ते एकदा मला सांगा. खर्च तर झालाय बाय, साडेपाचशे रुपयेचा माईक घेतलाय तात्पुरता. त्यानंतर मग तो ओरिजिनल डीजेआयचा आहे ना, तो तेवीसशे रुपयाचा आहे, तो बघू, तो जमलं तर घेऊ, नाही तर मग नंतर कॅमेरा चेंज करायचं चाललंय. आपण जसं आधी मी जसं आधी बोललोय, कॅमेरा चेंज तर करायचंच आहे, पण कॅमेरासाठी माईक आत्ता तात्पुरतं घेतलाय साडेपाचशे रुपयाचा. मला फक्त सांगा कसा आवाज येतोय, नाहीतर मग अजून एक आहे तो दुसरा साडेतीनशे वाला जो वायरवाला आहे, त्याचा विषय हा आहे तो नाही का, माझा आवाज एकदम क्लिअर सोडून जो फक्त बाहेरचा नॉईस आहे ना तो काहीच घेत नाही, असं वाटतंय व्हॉइस ओव्हर दिलाय, गाडीचा आवाज पण काही येत नाही त्यामध्ये, असं वाटतं. मग ते नाही का व्हॉइस ओव्हर देऊन व्लॉग बनवलाय नाही का, त्यामुळे ते एक मोठा प्रॉब्लेम आहे त्याचा. आता बघू याचा आवाज कसा येतोय. आणि तुम्हाला जायचं आता अभिषेकच्या घरी, तिथं जाऊन बघू कुठं लोकेशन भेटतंय नाही भेटत आहे. Let's see.
<laughs> सॉरी भावांनो, ते मग अशी अल्ट्रा वाईड मध्ये नव्हतं मागची क्लिप, आता हे अल्ट्रा वाईड मध्ये. जस्ट मी चेक केलं अल्ट्रा वाईड मध्ये आहे का नाही, कारण का नाही का कॅमेरामध्ये दिसत होतो, आरसा पण ठीक दिसत नाहीये त्यामुळं. आणि हे भोसरीचं ट्रॅफिक, ट्रॅफिक मध्ये आपण ऑफ रोडिंगचा आनंद घेत. हा हो, Pune local rider. हा चला. हम्म, आपल्याला पण भेट भेटायला सुरुवात झाली आता. नवीन नवीन मेंबर नाही का रोडवर पण भेटायला लागलेत आता. मस्त वाटतं असं कोणी काय विचारलं तर. चला आपल्याला जायचंय वीस किलोमीटर लांब. भावांनो आता मी एटी फायच्या स्पीडने, मला फक्त एकदा सांगा माईकचा आवाज येतोय का नाही येते, कारण हवा पण फुल जोरात सुटले. नाईन्टी थ्री पर्यंत गाडी गेली. मला फक्त कन्फर्म सांगा आवाज येतोय नाही येतोय, नाहीतर मी समजेल भाई संपला माझा, पैसे वेस्ट झाले. जसं अभिषेक बोलेल तसंच झालं. रायडिंग साठी माईक नाही, हा फक्त व्लॉगिंग साठी जागे उभं राहून त्यासाठी माईक आहे, रायडिंग साठी नाहीये. हळूहळू भाई, मोठ्या गाड्यात आपण नाही जायचं त्यांच्यामध्ये, आपण हळूहळू जाऊ निवांत. फक्त मला कमेंट मध्ये सांगा भावांनो प्लीज, पाय पडतो मी तुमच्या, कमेंट मध्ये सांगा फक्त आवाज येतोय का नाही येतोय, नाहीतर मी सरळ समजून जाईन, झाला माझा विषय संपला. कारण मी पण चेक केलं नाही कॅमेऱ्याला माईक लावून कसा आवाज येतोय, म्हणजे केलं बट ते कॅमेऱ्याला प्रॉब्लेम देत होता, त्यामुळे मोबाईलला केला आवाज सर्व बाप येत होता. आता कॅमेऱ्याचा काय विषय काय माहित नाही, हे पण अजून काढलं नाही आपण मॅटरचं, मॅटर इलेक्ट्रिक बाईकचं. ये भाई हळूहळू पावसा पाण्याचे दिवस आहेत, गाडी हळू चालवायची, ब्रेक लावला डायरेक्ट घासत जाणार, बाकी काय ना, बाकी थांबा. भावानं आता विषय मोठा झाला, जे माझा आता मी बडबड केली ना, बट माईक ऑफ होता त्यामुळे आता आवाज आलाय का नाही ते माहित नाही मला. ते बटन टच होतं ना जुन्या माईकला, तर डायरेक्ट माईक ऑफ झालेला.
चार तासाची गॅरंटी दिली त्यांनी, चार तास आरामात माईक चालेल एका चार्ज मध्ये. टेस्ट तो करना पडेगा कितना घंटा चलता है. आणि जो आपला जुना माईक आहे ना वायरवाला, त्याला मी काढतो. त्याच्यामुळे आता जे मागं मी बोललो एवढं चांगलं ते ऐकाय गेलं का नाही ते माहित नाही मला. आवाज जातोय ना? हा जातोय आवाज, आता तरी जातोय.
भावांनो, अचानक भयानक पाऊस चालू झाला, त्यामुळे थांबलो आता बाजूला. जास्त भिजणं पण सेहत के लिए बहुत हानिकारक है, इसलिए जरा रुका हूँ देखो गाड़ी पे. तो बारिश तेज है और पेड़ के नीचे रुका हूँ. पेड़ ने सहारा दिया आज. यो यो Honey Singh in the mix baby. भावांनो, लंडन ब्रिज बघू शकता आपण. पुण्यामध्ये लंडन ब्रिज आहे. लंडनला जायची गरज पण नाही लंडन ब्रिज बघण्यासाठी. पुण्यामध्येच लंडन ब्रिज बांधला आम्ही. आम्ही नाही बांधला, म्हणजे दुसऱ्याने बांधलाय, पण हक्क तर आपलाच आहे ना. लंडन ब्रिज, हा रावेचा लंडन ब्रिज. भावांनो, लोकेशन तर चांगलं भेटलंय आम्हाला. जरा ऑफ रोडिंग टाईप आहे. टायर पण स्केट मारतोय. बाजूला हायवे, म्हणजे हायवे टाईप आहे. मध्ये जरा आधी कसं होतं, जंगल आहे होतं, त्याला हायवे बनवला ना, त्यामुळे हा मधला पॅसेज शोधलाय. तर इथं आपण आता विश बड्डे विश शूट करू आपण. चांगला एरिया वाटे, जंगल जंगल टाईप नाही म्हणता येणार, बट आहे काहीतरी आहे. टायर पण स्केट मारतोय आहे आवाज. आणि हा ह्याचा एरिया म्हणून याला सगळं माहिती आहे, मला इथलं काहीच माहित नाही. चांगलं लोकेशन बघू आता आपण आणि काम पच्चीस करू, बाकी काही विशेष नाही आहे. फक्त या कोकम सरबतच्या बॉटल्याच्या काचा इथं पडलेल्या आहेत, ते फक्त टायरमध्ये गेले की संपला विषय. मग थांबा एक मिनिट भाऊ. हा नो डिसिजन हा झालाय, अजून आतमध्ये जाऊ आपण. हा तर बोलतो आतमध्ये चिखल नाही आहे, गाडी स्लिप होण्याची शक्यता आहेत, मतलब नाईन्टी पर्सेंट तर आहेत. हा कुछ नाही होता. Hyundai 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 smoothly smoothly गाडी आपण काढतो स्मूथली. तो फक्त इथे ना जर का साप वगैरे आला, संपला विषय भाई, संपला.
ये है ऑफ रोडिंग. ऑफ रोडिंग बड़े दिन के बाद, मतलब इधर तक पहुंचने के लिए भी बीच में मैं वो मारुंजी का ट्रॅफिक लगा. परत अं, कुठं गेलो तुम्ही? भोसरी, हा भोसरीचं एक ट्रॅफिक लागलं. ऐक, थोडस थोडं चांगलं लोकेशन असायला तर पाहिजे. टायर सटासट स्पीड मारते ते. पहिलंच घेर आहे ना. हा जरा हे ओपन एरिया तर चांगलं तर वाटतोय. इथून पण जागा आहे. इथं नको, इथं लय कचरा. थोडस हा इथं चार बाजून झाड आहेत. आपण इथं काम पच्चीस करू शकतो. ये भाय, खायला फक्त ब्रेक ब्रेक टच केला, डायरेक्ट टायर स्किड झाला. आई आई नको, ब्रेक मार बोलतोय तो, मला नाही मारायचा. टायर जागाच फिरतो. हे लोकेशन आहे चांगला, इथेच करू. थांबा जरा आजूबाजूचा परिसर बघून लोकेशन बघू.
भावना लोकेशन तर भेटले मला. हे बघा, चार बाजूला जंगल आहे. गाडी तर जरा पुसली वगैरे. आता इथं व्हिडिओ शूट करू आपण. बघा, चार बाजूला जंगल आहे, दोन गाड्या इथं मस्तपैकी त्या साईडने शूट काय येणार आहे. लोकेशन बघा, एकदम रोडच्या बाजूला भेटले.
भावनो, टेक्नोलॉजी का उपयोग है. देखो इधर शूट, इधर देखो कैमरा लगाया एडजस्ट करके कैसे, तो उधर एक गाड़ी, उधर एक गाड़ी है, ये माइक. अभी शूट चालू होने वाला है इतनी देर के बाद.
यप्पा यप्पा शरपप्पा, क्वालिटी चेकिंग कैमरा तो इधर देखो, तो आता हूँ.
भावांनो, मस्तपैकी आपला इथं व्हिडिओ शूट वगैरे झालाय. दोन्ही गाडी कोल्ड लावल्यात. संध्याकाळचे वाजले आहेत साडेसहा. आम्ही दीड वाजता आलतो इथं. किती वेळ घालवला ते तुमचं तुम्ही बघून घ्या तुमच्या पर्सनल लाईफमध्ये. आणि आम्ही इथून आता जाणार सुसाट. भावांनो, ऑफरोडिंगचा वेळ आलाय. आपण ऑफरोडिंग करत आता आउट जाणार. जसं आलेलं तसं दुपारी आलतो, साडेसहा वाजलेत. ऑफरोडिंग करना पड़ेगा थोड़ी सी तो. आई ग, ऑफरोडिंग के दिल में काळा काळा रे. बघा उंदीर कसा गेला.
माईक हेल्मेटच्या आतमध्ये नाहीये, खाली लावलाय कुठं, टी शर्टच्या तिथं. हा तिथंच लावलाय. भाऊंना आता काळेवाडी फाट्यात आहे. ट्रॅफिक पण प्रमाणाच्या बाहेर आहे आईच्या गावात. ट्रॅफिक कुठून आज एवढं आलंय काय माहिती. आणि हा मुद्दा तर सांग सांगायचा राहून गेला. व्हिडिओ शूट पण चांगला झाला भाई, एकदम भारी झाला.
भाऊंनो, मुद्दा हा चाललेला की आता आपण आहे काळेवाडी काळेवाडी फाट्याला आणि भर सिग्नल मध्ये माझ्या माईकची चार्जिंग संपते. आता काय करणार आहे काय माहित नाही. आता स्टॉक माईकवरच चालू आहे रॅन्डमली नाही का. I know आवाज खराब येणार आता, फक्त ऍडजस्ट करा. आता माईकची चार्जिंग संपली. ते वायरवाला पण आतमध्ये मी काढून टाकला, नाहीतर ठेवणार होतो मी. बट हा जो माईक आहे ना तो जसं घेतलं घेतलं हेल्मेट आतमध्ये टाकला, त्यामुळे काही जास्त जागा नव्हती, त्यामुळं विषय झाला त्याला. म्हणून मी आता नाही का दुपारी तिथे शूटसाठी नाही शूट करता करता डायरेक्ट हेल्मेटमध्ये ते काढूनच टाकलं मी, नको म्हटलं. बट मी विसरलो याला चार्जिंग आहे. चार्जिंग काय चार चार तासाची दिली यांनी लिमिट, बट चार तास तर नाही होणार. चार तासाचे म्हणल्यावर मॅक्स टू मॅक्स तीन साडेतीन तासापर्यंत चार्जिंग टिकणार माईकची. आता बघू कसं काय होतंय काय नाही. आता तर काळेवाडी फाटा क्रॉस झाला, इथून लेफ्ट मारला की औंध रावेत बी आर टी एस आपला फेवरेट, सगळ्यात favourite Aundh Ravet B R T S road. Reason काय आहे हे बघा, असं क्वार्टरला मामा लोक थांबलेले असतात आणि त्यांच्यासमोर शायनिंग मध्ये आपण सुसाट निघू शकतो. बट मी निघणार नाही, कारण का मी पन्नासच्या वर गाडी नेत नाही, पन्नासच्या वर माझी गाडी जातच नाहीये, काय बोलणार आहे. त्यामुळं गाडी पळवणं पण चुकीचं आहे, गाडी पळवत जाऊ नका. माझा म्हणण्याचा अर्थ हा होता, गाडी पळवूच नका. आणि तो ढोल ताशाची प्रॅक्टिस चालू आहे, गणपती बाप्पा लवकर येत होते त्यामुळे ढोल ताशाची प्रॅक्टिस चालू. नाही स्पीड ब्रेकर. हाँ, इधर से राइट मारने का अपना चालू हाईवे. इधर पचास की स्पीड से चलना चलाने का रहता है.
बाई रक्षक चौकात ट्रॅफिक फुल लागणार आहे आपल्याला. मी आता इथून लिहून सांगतो, कारण का मी भविष्य बघितलंय, कारण का माझं रोज चालू जाणं या औंध गेटला, त्यामुळे समोर ट्रॅफिक आहे एवढं मी तुम्हाला नक्की सांगतो. आणि कॅमेऱ्यामध्ये दिसतं का नाही काय माहित नाही, पण ट्रॅफिक तर आहे समोर असं दिसतंय मला, इथून क्लिअर कट दिसतंय आता. भावांनो मी भविष्यवाणी सांगितलेली मागाशी की रक्षक चौकात ट्रॅफिक असणार आणि ट्रॅफिक नाहीये. काय जिंदगीत पहिल्यांदा माझी भविष्यवाणी चुकली, ट्रॅफिक नाहीये. काय आज हे ट्रैफिक है, मैं बोला था ट्रैफिक है, मेरा शब्द कभी नहीं चुकता, बोला तो बोला, ट्रैफिक है तो है. ये देखो ट्रैफिक तो चालू हो चुकी है, दो सौ तीन सौ मीटर से पहले ही ट्रैफिक चालू है. टूटो टूटो रनिंग ट्रैफिक है बे, मेरे को लगा स्टॉप ट्रैफिक है पर ह्याला काय डिओला उडी करतोय, इज्जत देत नाही बाय मी डिओला, चार फाट्यावर मारतो. हा हा इथं ब्रिजचं काम होणार आहे ना, त्यामुळे ट्रॅफिक आहे. मग आरपार जायचं कसं त्या रोडवर या रोडला? आधी सरळ रोड होता पण आता रोडच नाहीये. सगळ्यात मोठा मुद्दा आरपार जायचं कसं आता? आईच्या गावात पलीकडे कसलं घाण ट्रॅफिक आहे ते बघा. सात वाजले, सात साडेसहा वाजता निघालो, अर्ध्या तासात आलोय. नाद करा पण आमचा कुठं. दोस्तों अभी तुमको एक मजे दिखाता हूँ. ये देखो औंध रावेत बी आर टी एस road है, सिंगल रे डबल लेन के थे, डबल डबल लेन के थे, पर दोनों साइड गाड़ी इस बार. ये देखो कुछ बोलोगे इन लोगों के लिए कितना ट्रैफिक कर, करके रखा है. आई ग काम पच्चीस ट्रॅफिक आहे भावांनो. औंध मध्ये औंध मध्ये एंट्री केल्या गेल्या ट्रॅफिकने आपली आपल्या सोबत मस्त मजाक केली. मस्त ट्रॅफिक आहे मस्त. सिग्नल पण सुटलाय. जाऊ का आम्ही? जी काका, काका धन्यवाद काका, प्रेम खूप सारं प्रेम तुम्हाला.
चाय की टपरी सुना था, दूसरों की भी टपरी सुना था, पंक्चर की टपरी भाई जिंदगी में फर्स्ट टाइम देखा मैं. ये क्या चल रहा है आजकल की दुनिया में, पंक्चर की टपरी? वो दुकान दुकान रहता है रोड के बाजू में, वो तो मालूम था, पर टपरी टपरी कौन खोलता है? क्या क्या देखने मिलने वाला है दो हज़ार पच्चीस में क्या मालूम. अपन राइट साइड जाते हैं, अपने को राइट साइड ही जाना है. वॅगनार वाले काका प्लीज जाऊन द्या प्लीज, खूप सारा प्रेम तुम्हाला, धन्यवाद. तर आम्ही सिग्नलच्या मध्ये थांबलो, त्यासाठी मग सिग्नल सॉरी सिग्नल ब्रेक केला त्याबद्दल सॉरी. बाकी काय विशेष नाही. मामा नाही ना, नाहीतर झाला माझा फाईन पडतोय आता चांगला मोठा, आधीच साडेपाच हजाराचा आहे. त्यामुळे आपण सिग्नल तोडून जाऊ, जसं ते ऍक्टिवा वाले काका गेले तसं जाऊ. जर का मामाने पकडलं तर लय महागात पडेल. एकतर मागच्या गाडीची नंबर प्लेट मी आता काढली, रिझन काय ती तुटली त्यामुळे मी काढली, नाहीतर मी काढली नाही. इतके दिवस होती इमानदारी, तुटली त्यामुळे मी काढली. बाकी माझं काय पर्सनल लेणं देणं नाही पोलीसवाल्यांशी, बट पोलीसवाले ना जे इमानदार असतात ना त्यांना बरोबर पकडतात, आणि जे त्यांना चुना लावून जातात ना त्यांना सोडून देतात बाहेर. त्या दिवशी एमर्जन्सी होती, तिघं तिघं आम्ही चाललेलो, ऐकून नाही घेतलं तरी फाईन मारला बाय हजार रुपयाचा. त्या दिवशी एमर्जन्सी अशी होती, दादा आला त्यामुळे आम्ही ट्रिपल सीट नाही का एमर्जन्सीमध्ये चाललेलो, त्यामुळे बिनकामात हडपसरच्या ब्रिजच्या खाली आम्हाला तिघांना अडवून फाईन मारून घेतला त्यांनी. कुठं जाणार, कारण काय त्यांचं टार्गेट पूर्ण करायचं होतं ना, मंथ एंड चालू ना, त्यामुळं त्यामुळे एखाद्या गरीबाचं हे केलं, हजार रुपये मारून नुकसान केलं. आता ते हजार रुपये कोण देणार, कोण नाही देणार, मी माझे स्वतः पदर भरणार. आईच्या गावात पोलीसवाल्यांच्या सांग द्या, मला काय बोलायचं ना, नाही तर बोलाय बोलायला सुरुवात केली ना मी काय थांबणार नाही. पण मी आता शांत होतो, मला ट्रॅफिकमुळं संताप होतोय, खाली इंजिन हिट मारतोय, पूर्ण ट्रॅफिक. आणि पाऊस तर पावसाने तर कंटाळा आणलाय. पाच मिनिटं पडतोय लगेच गायब, परत दहा मिनिटांनी येतोय, परत पाच मिनिटं पडतोय परत गायब. या पावसाने कंटाळा आणलाय, मला नाही राहायचं या पावसामध्ये. कधी पावसाळा संपतोय? मान्य है जिंदगी के पानी के बिना जिंदगी नहीं चल सकती, पर इतना भी नहीं पानी चाहिए कि आदमी मर जाए इस बारिश की वजह से. चांगल्या मोठी फुटेज होती, मी कट करतो.
भावांनो, मला माफ करा, मी भर रस्त्यामध्ये व्लॉग एंड करतो रनिंगमध्ये, कारण का आपण आपल्या घरी आता पोहोचण्यात जमा आहे. बट तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. बस एवढंच पाहिजे जिंदगी में, हम कुछ नहीं चाहिए, क्योंकि अपन अपने घर के पास आए, इसलिए ऐसा व्लॉग एंड कर रहा हूँ, क्योंकि घर का लोकेशन तो नहीं दिखा सकता, प्रॉब्लम होगी आगे जाके, नहीं तो अभी भी कुछ लफड़ा हुआ तो, इसलिए घर का लोकेशन रिवील नहीं करना है, इसलिए अभी इधर ही व्लॉग एंड करता हूँ. आए मतलब अ, मतलब कि तुम सब अ, ठीक से रहो, गाड़ी फास्ट मत चलाओ, नहीं क्या, इज्जत से गाड़ी चलाओ. बाकी कुछ नहीं, इतना ही आज के लिए व्लॉग- आज के व्लॉग में. काळजी लो, आता हूँ मैं नेक्स्ट व्लॉग में. Bye bye, tata, see you, खत्म हो गया.